जय महाराष्ट्र. मी रवी सूर्यवंशी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हा उपाध्यक्ष. आज मी लाईव्ह येण्याच्या पाठीमागं कारण असं आहे, रमेश आप्पा कराड हे या विधानसभेमध्ये विजयी झाल्यामुळं त्यांच्या रेणापूर तालुक्यातील तळणी या गावी जाहीर सभा झाली. त्या जाहीर सभेमध्ये त्यांनी लोकांचे आभार मानले. आभार मानण्यामध्ये त्यांचे चिरंजीव ऋषिकेश कराड यांनी बाळू आंबेकर नरटवाडी यांच्या गावचे सुपुत्र आमच्या पक्षाचे सर्वेसर्वा संतोषभाऊ नागरगोजे यांच्याबद्दल ऋषिकेश कराड यांनी बेछूट आरोप केलेले आहेत. त्यांच्या बुद्धीची मला कीव येते. ऋषिकेश कराड यांनी त्या भाषणामध्ये जनतेसमोर असं सांगितलं आहे, संतोषभाऊ नागरगोजे हे विधानसभेचे तिसरे उमेदवार होते. त्यांनी काँग्रेस पक्षाकडून पॉकेट घेऊन बॅनर छापले, त्यांना काँग्रेसनं उभा केलं. मला असं सांगायचं आहे की तुमच्याकडे काय पुरावा आहे जेणेकरून तुम्ही म्हणतात की संतोषभाऊ नागरगोजे यांना पॉकेट दिलंय, त्यांना बॅनर पुरवले, असा तुमच्याकडे काही ठोस पुरावा आहे का? बोलत असताना आपण राजकीय व्यक्तिमत्वावर काहीतरी पुरावा असल्याशिवाय बोलू नये. संतोषभाऊ नागरगोजे यांचं वय कुठं, आपलं वय कुठं? ऋषिकेश कराड यांच्या बुद्धीचे किवी येते, त्यांचं वय 24-25 असेल. संतोषभाऊ नागरगोजे यांच्यावर आरेतुरीची भाषा तुम्ही करतात, त्यामुळं आज मी लाईव्ह आलेला आहे. संतोषभाऊ नागरगोजे यांचं काम माहिती आहे का तुम्हाला? सबंध जिल्हाभर त्यांची ओळख एक जनसेवक म्हणून जनतेच्या अडीअडचणीला ते सतत धावून जातात. त्यामुळं मला असं म्हणायचं की तुम्ही त्या भाषणामध्ये सांगितलं संतोषभाऊ नागरगोजेमुळं पिढ्यानं पिढ्या बर्बाद होत आहेत. तुम्ही असं काय चांगलं केले? भाऊनं कुठली पिढी बिघडवली? भाऊमुळं कुणाचं नुकसान झाले, वाटोळं झालं, हे तुम्हाला खुलासा करावा लागेल. बोलताना विचार विनिमयपूर्वक बोललं पाहिजे. आपल्या वडिलाच्या वयाचे संतोषभाऊ नागरगोजे आहेत, ते आज या जिल्ह्याभरामध्ये त्यांची ओळख म्हणजे कामाच्या माध्यमातून ओळख आहे. त्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी पानगावचंच उदाहरण देतो तुम्हाला मी. हे 3 वेळेला आमदारकीला उभा राहिल्याच्या नंतर रमेश आप्पा कराड स्वतः पडलेत. मग आम्ही असंच म्हणावं लागेल का की काँग्रेसनं तुम्हाला काहीतरी आर्थिक देवाणघेवाण केल्यामुळं त्या ठिकाणी जनतेचा आशीर्वाद तुम्हाला मिळाला नाही असं म्हणणं चुकीचं ठरेल. निश्चित जनता हे ठरवत असते कुणाचं काम चांगलं आहे, कोण जनतेसाठी कामाला येतो, जनतेचे प्रश्न कोण सोडवतो. तसं संतोष भाऊला जरी आज जनतेनं नाकारलं असेल, त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद उभं केले नसतील, तर तुम्हाला हे मुळीच बोलणं शोभत नाही. तुम्ही एका सांप्रदायिक घराण्यामधून येतात, तुम्ही मी सांप्रदायिक घराण्यामधलं म्हणून ओळख सांगतात. सांप्रदायिक घराण्याची शिकवण आहे का तुम्हाला? कुणाला तरी आपल्या वयानं मोठ्या असलेल्या माणसाला उद्धटपणे बोलणे, आरेतुरेची भाषा करणे, येणारे जिल्हा परिषद बघू, काय बघणार आहे तुम्ही संतोष भाऊचं? तुम्ही स्वतः उभा राहा, आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करू. जनता ठरवेल कुणाला आशीर्वाद द्यायचे कुणाला नाही द्यायचे. तुम्ही जे यानंतर एक भूमिका तुमची होती त्या भाषणामध्ये की तुम्ही हप्ते घेतात, तर तुम्ही मला सांगा ऋषिकेश कराड, असं एक उदाहरण सांगा लातूर जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या लातूर ग्रामीणमध्ये संतोष भाऊ नागरगोजेंनी कुणाकडून हप्ता वसूल केलाय किंवा हप्ता वसुलीसाठी त्यांनी कुणाला नेमलंय, असं तुमच्याकडे काही सबळ ठोस पुरावा आहे का? जर आपल्याकडे एखादा पुरावा नसेल तर आपण अशा विषयावर बोलून अंगावर शिंतोडे ओढून घेऊ नये, ही तुमची खूप मोठी चूक आहे. आमची सबंध जिल्हाभर मनसैनिकाचे संतोष भाऊ नागरगोजे हे श्रद्धास्थान आहेत, त्यांच्या प्रेरणेनं आम्ही आज काम करतो. तुम्ही जे काही चुकीचे विधान केलेत त्याची मला कीव येते. तुम्ही वेळीच स्वतःला सावरा, विचार विनिमयपूर्वक बोला. संतोष भाऊ नागरगोजे यांचं काम खूप मोठं आहे. संतोष भाऊ नागरगोजे यांनी, मी त्यांच्यासोबत काम करतोय. मी सांगेन तुम्हाला, पानगावचा रस्त्याचा प्रश्न असेल, तुम्ही विधान परिषदवर सदस्य म्हणून राहिलात रमेश आप्पा कराड, तर तुम्हाला तो विषय मार्गी लावता आला नाही. संतोष भाऊ नागरगोजे यांनी पानगावकरांना समस्त आजूबाजूच्या 10 खेड्यातल्या लोकांना सोबत घेऊन रेणापूर फाट्यावर हा रस्त्याचा प्रश्न मार्गी लागावा, ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी व्हावं यासाठी मोठं आंदोलन उभं केलं होतं. तुमचं काय योगदान आहे त्याच्यामध्ये? जेव्हा आपण एखाद्यावर चिखलफेक करतो, जेव्हा एखाद्यावर आपण बेछूट आरोप करतो, जेव्हा एखाद्याचं वय मर्यादा न बघता त्याला बोलतो, हे तुमच्यावर कसले संस्कार? मला सांगा ऋषिकेश कराड, तुम्ही एक तर पुरावे द्यावं लागेल, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. तुम्ही जे संतोष भाऊ नागरगोजेवर आरोप बेछूट केलेत त्याचं आम्हाला पुराव्यानिशी तुम्ही या ठिकाणी दाखवून द्यावं लागेल की संतोष भाऊ नागरगोजेंची चूक आहे, संतोष भाऊ नागरगोजे चुकीचं वागतात, जनतेची लूट करतात, कुणाकडून हप्ते घेतात, असा तुमच्याकडे जर पुरावा असेल तर तुम्ही ते सिद्ध करून दाखवावं लागेल. संतोष भाऊ नागरगोजेंनी या लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये जे महिलांचे प्रश्न असतील, महिलांना रोजगार उपलब्ध व्हावं यासाठी मेळावे घेतलेत. लाईटचे शेतकऱ्याचे प्रश्न असतील, लाईट कनेक्शन कट केलं तर त्या ठिकाणी त्यांनी स्वतः उभं राहून ते लाईट कनेक्शन सुरू करायला लावलेत. शेतकऱ्यांना वाईट वेळ येऊ दिले नाही, लाईट न भरता देखील त्यांना कनेक्शन जोडून द्यायला लावलेलं आहे. तसंच सामुदायिक विवाह सोहळे घेतलेले आहेत.
आपल्या रेणापूर तालुक्यातील मुसळेवाडी या गावामध्ये स्वतःच्या खर्चानं त्यांनी बोर पाडून दिलेला आहे, लोकांना पाण्याची सोय व्हावी यासाठी. तसंच पानगावमध्ये आज रेणापूर तालुक्यातील सगळ्यात मोठं गाव जर पाहिलं गेलं तर पानगाव आहे. या ठिकाणी या उन्हाळ्यामध्ये भीषण टंचाई होती 2023ला, त्यावेळेस तुम्ही कुठे गेला होता? तुमच्याकडे तर सगळ्याच गोष्टी उपलब्ध आहेत ना, तुम्ही का करू शकला नाहीत? जर एक सर्वसामान्य घरातला संतोष नागरगोजे सामान्य माणसाला न्याय देतो किंवा तो पाण्याचा प्रश्न टँकरनं पाणी पुरवतो त्या ठिकाणी, हे लक्षात येतं जनतेला. बऱ्याच गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी मतदारसंघात केलेल्या आहेत, पण कुठलाही स्वार्थ न ठेवता मला निवडून द्यावं या उद्देशाने त्यांनी कधीही असं काम केलेलं नाही. जसं रमेश आप्पा कराडनी या लातूर ग्रामीणच्या मतदारसंघामध्ये आपण निवडून यावं यासाठी टाळ मृदंग वाटले, नारळाचे झाडं वाटले, तसं आम्ही जनतेचे कामं केले. आम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी निवडून यावं किंवा लोकांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावं यासाठी चुकीचं काही केलेलं नाही. ज्याचा त्याचा प्रश्न आहे. ऋषिकेश कराड यांना मी आज आवाहन करतो, संतोष भाऊ नागरगोजेचं काम बोलतोय. संतोष भाऊ नागरगोजे सर्वसामान्याच्या हितासाठी आवाज उठवतात. तुम्ही पाहिलं लातूरमध्ये आता हे तिसरं कृषी प्रदर्शन होतं. असे अनेक प्रश्न शेतकऱ्यासाठी पीक विमा मिळावा म्हणून त्यांनी लातूर जिल्ह्याचं मुख्य ऑफिस फोडलं, मुंबईचं कार्यालय फोडलं. म्हणजे त्यांनी अनेक शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, सर्वसामान्याच्या प्रश्नासाठी आवाज उठवलेला आहे. तुम्ही बोलत असताना भानावर येऊन बोला, भान ठेवून बोला. तुम्ही जर अशा चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर आरोप करत असाल तर तो तुमचा नैतिक अधिकार नाही. एक तर तुम्ही त्यांच्या विरोधात ठोस पुरावे सादर करावे लागतील, तर आम्ही तुम्हाला मान्य करू की संतोष भाऊ नागरगोजे यांचं चुकीचं काम आहे म्हणून. पण तुम्ही यानंतर जर अशा पद्धतीचं चुकीचं बोलताल, आरोतरीची भाषा करताल तर जशाला तसं तुम्हाला उत्तर दिलं जाईल. तुमच्यात लय खुमखुमी आहे, जिल्हा परिषद लढून दाखवा म्हणायची. तर आमची बी तुम्हाला आज मी आवाहन करतो मनसे पक्षाकडून की तुम्ही स्वतः उभा राहा, संतोष नागरगोजे उभा राहतील, जनता ठरवेल कुणाला निवडून द्यायचे. सर्व गोष्टी काही जय पराजयावर नसतात. मला असं सांगायचं आहे की काम माणसाचं बोलतंय आणि संतोष नागरगोजे हा शेतकरी कुटुंबातून आहे, तुमच्यासारखा असा मातबर नाही, तरी तो जनतेच्या कामासाठी धावून जातो, जनतेचे प्रश्न मार्गी लावतो. तसं तुमचं काय आहे? आता काल परवा रेणा कारखान्याच्या निवडणुका झाल्या, त्या ठिकाणी तुम्ही उमेदवार उभे केले नाहीत तर आम्ही असाच आरोप करायचा का तुम्हाला पॉकेट दिला असेल त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी सभासद उभा करू शकला नाही? मला जास्त खोलात जायचं नाही, पण आजच्या लाईव्ह येण्याच्या पाठीमागची भूमिका ऋषिकेश कराड, वेळीच सावध व्हा, बोलत असताना तारतम्य बाळगा. संतोष भाऊ नागरगोजे आपल्या वडिलाच्या वयाचे आहेत, तुमचं वय कुठं त्यांचं वय कुठं, आरोप करताना पुरावा द्या, नंतर बोला. तुम्ही जे त्यांना त्या दिवशी भाषणातून संबोधित केलं, पिढ्या बर्बाद केल्यात, कुठली पिढी बर्बाद केली एक उदाहरण द्यावं लागेल तुम्हाला. तुम्ही असं बोलून मोकळं होऊन जमणार नाही. तुम्ही सांगितलं की त्यांनी हप्ते पॉकेट कुठून घेते, कोण आणतंय, कोण वसूल करतंय, याचा तुम्हाला ठोस पुरावा द्यावा लागेल. या ठिकाणी मी तुम्हाला इशारा देतो, जोपर्यंत तुम्ही संतोष भाऊ नागरगोजेने चुकीचं काय केले ते दाखवणार नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. निवडणुका येतील, निवडणुका जातील, संबंध आपण संबंधाच्या ठिकाणी ठेवले पाहिजेत. आपल्या प्रत्येक पक्षाला एक आचारसंहिता असते, आपण काय बोललं पाहिजे, कुणावर बोललं पाहिजे. टीका टिप्पणी करत असताना राजकीय टीका टिप्पणी करा. तुम्ही नाव न घेता जरी बाळू आंबेकर यांना उद्देशून बोलला असाल तरी आम्हाला तिसरा उमेदवार कोण होते सबंध जिल्हाभरात माहिती आहे. लातूर ग्रामीणमधून संतोष नागरगोजे तिसरे उमेदवार होते. त्यासाठी वेळ प्रसंग येणारच आहे. तुम्ही एकतर बाप दाखवण्याचं श्राद्ध पुरावे द्या, आम्ही पुरावे जर दिलात तर मान्य करू, जर पुरावे नाही दिले तर आम्ही तुमची पोलखोल करायला मागं पुढे बघणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.